नेहा झुंजारराव यांच्या खुनाला आता एक वेगळेच वळण लागले.
नेहा झुंजाररावांची जी हत्या झाली आहे.
Mister Vijay, your time starts now.
मला ना असं गोल गोल फिरवता येत नाही. मैं सीधा पॉइंट पे आता हूं.
करमरकर, तुला नाव माहिती ना माझं? गौरव सुभेदार.
माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका प्लीज.
जयोस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे स्वाहा.
स्वतंत्रते भगवते त्वामहम यशोयुत मंदे. द आलं.
त्याच्यावर आलं मी बोल.
ए द आलं, the the.
ನಾನು उन्नई कादरिक्किरे नन्नानु निजवार हिटलर.
नमस्कार, मी कपिल, Planet Marathi वर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आहे प्रणव. प्रणव, तुझं खूप खूप स्वागत.
नमस्कार, thank you.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन वर्षाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
वर्षाची सुरुवात दणक्यात झाली आहे, कारण नुकताच बोंबिलवाडी रिलीज झालेला आहे आणि आता jilabi ची आम्ही सगळी वाट बघतोय.
हां. वा. हो.
तर पहिला प्रश्न हाच आहे की दोन फिल्म नवीन सुरू वर्षाच्या सुरुवातीलाच, एक कम्प्लीट फार्सिकल सिच्युएशनल comedy आणि दुसरी thriller.
हो. हो.
तर वर्षाची सुरुवात दणक्यात झाली असंच आपण म्हणूया का?
अरे कमाल कमाल. म्हणजे आपल्या दोन films येत आहेत आणि त्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या जॉनरच्या आहेत. सो काय म्हणतात ना, ते चेरी ऑन the cake असतो ना, तसं झालंय मला. आणि बोंबिलवाडीतलं तुम्ही माझं काम आणि जिलबीमधलं माझं काम हे दोन्ही अतिशय वेगळे आहेत. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की ह्या दोघांचे दिग्दर्शक खूप अप्रतिम आहेत.
हो.
एक paresh mokashi आहेत आणि दुसरे नितीन कांबळे आहेत. सो मला असं वाटतं की त्यांच्याबरोबर काम करणं ही सुद्धा एक वेगळी ट्रीट होती माझ्यासाठी. इथे anand pandit मोशन पिक्चर्ससारखं एक मोठं बॅनर आहे, तर तिथे मयसभा विवेक films एक मोठं बॅनर आहे. सो मला असं वाटतं धमाकेदार सुरुवात झालेली आहे एकदम वर्षाची. आणि प्रेक्षकांना सुद्धा जसं बोंबिलवाडी आवडतोय तसाच jilabi सुद्धा खूप आवडेल. आणि बोंबिलवाडीमध्ये तुम्ही खूप छान अशी मिसळ बघाल एक विनोदाची, आणि त्याच्यानंतर गोड खावंसं आपल्याला वाटतंच, तर तशी ही jilabi तुम्हाला निश्चितपणानं आवडेल.
जसं बघायला गेलं तर jilabi ही गोड असते, पण ही jilabi मात्र थोडीशी गोड, थोडीशी कडू, थोडीशी तिखट, म्हणजे सगळंच आहे. एक गूढ उकळण्याचा प्रयत्न या cinema त होतोय.
बरोबर.
swwapnil joshi, prasad ok पहिल्यांदा एकत्र येत आहेत.
हो.
सोबतीला तू आहे, शिवानी आहे.
हो.
ती सगळी भट्टी उत्तम जमून आली. आणि विशेषतः तुझ्या कॅरेक्टरबद्दल बोललं तर प्रणवला आतापर्यंत आम्ही लोकांना हसवताना बघितलंय, पण याच्यात खूप दीर्घगंभीर भूमिकेत पण तू दिसणार आहेस, एक वेगळा प्रयोग असणार आहे.
याच्यात मी एक खबरीचा रोल करतोय. पप्पू मुंबई असं त्याचं नाव आहे आणि त्याला ते खबर द्यायला आणि हे करायला खूप आवडत असतं. सो हा त्यातला म्हणजे हा माझा रोल आहे. सो हा एक अतिशय वेगळा रोल आहे. मी जसं म्हटलं तिकडे एक वेगळाच होता आणि इकडचा एक अतिशय वेगळा रोल आहे.
हो हो हो
आणि सगळेच स्वप्नील सर आणि यांच्याबरोबर काम करताना तर मला खूपच मजा येते. लुक मुळात वेगळे आहेत. एका ठिकाणी मी एक लुक वेगळा आहे आणि इकडचा जर तुम्ही पप्पूचा बघितला तर तो कम्प्लीट वेगळा आहे.
हो, कम्प्लीट कम्प्लीट.
सो मला असं वाटतं ना की करेक्ट मला ना अपोजिट भूमिका मिळाल्यात आणि त्या करताना मला खूप मज्जा येते.
आणि आपण जर का बघितलं तर मराठीत सस्पेन्स thriller जॉनर खूप कमी हाताळला जातो, पण jilabi बघूनच वाटते की काहीतरी भव्य दिव्य प्रेक्षकांसमोर वाढून ठेवलेलं आहे.
ठेवलंय.
तर ह्या एका अशा प्रोजेक्टचा भाग होणं खूप मोठी गोष्ट असते.
खूप जास्त. मी म्हणजे मी तेच म्हणतो, ह्याच्यात जे प्रोडक्शन व्हॅल्यूज वगैरे आहेत ना, खूप छान पद्धतीनं वापरले आहेत. आणि इतकं मोठं प्रोडक्शन, त्यांची ही पहिली marathi फिल्म आहे.
हो.
anand pandit मोशन पिक्चरची ही पहिली marathi फिल्म आहे. सो त्याच्यामुळे ते लोक करताना प्रत्येक गोष्ट ग्रँजरच करतायत. आणि तू अगदी करेक्ट म्हणालास की तसे thriller वगैरे आपल्याकडे हाताळले जात नाहीत आणि हाताळले तरी सुद्धा ना कधी कधी काही रिसोर्सेस असतील किंवा काही गोष्टी असतील त्याच्यामुळे आपल्याला तिथपर्यंत पोहोचता येत नाही.
पोचताय.
ह्याच्यामध्ये तसं नाही आहे. याच्यामध्ये एका एका शॉटसाठी नितीन सरांनी इतकी बारीक बारीक काळजी घेतलेली आहे. म्हणजे मला आठवतं एक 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 असं ब्रिक्समधला शॉट आहे, त्याच्यातनं पर्णा दिसते, ती माझी बहीण दाखवते, तर ती पर्णा दिसते. तर तो शॉट घेण्यासाठी जवळजवळ त्यांनी एक 15-20 टेक घेतले, पण त्यांना तो फोकस करून त्यातनंच बरोबर ती तशी तर तशी तसाच शॉट हवा होता.
हो हो हो.
किंवा माझे काही सीन्स असतील किंवा एक दिवस तर त्यांनी मला माझे सगळे सीन्स झाले, मग नंतर म्हणाले नाही नाही मला मुंबई दाखवायची आहे, तर तू चल म्हणून तुझ्याबरोबर. मग माझ्याबरोबर त्यांनी अख्खं मुंबईचं शूट केलंय. सो आपला जो एरिया आहे तिकडचा, म्हणजे लालबाग परळ असेल किंवा भेंडी बाजार असेल किंवा CST असेल, असं रात्रभर आम्ही एक दिवस शूट करत होतो. पण कुठेही असं नव्हतं की अरे बस झालं बस झालं, नाही नाही, जोपर्यंत आपलं करेक्ट होत नाही तोपर्यंत चालू आहे, हे चालूच होतं.
पण एक कलाकार म्हणून जेव्हा अशा भूमिका वाटायला येतात तर त्याच त्याच एक साच्यात अडकलेलो आपण असतो. पण जेव्हा अशी एखादी भूमिका येते तर एक कलाकार म्हणून असं वाटतं की आपण आता समृद्ध झालो किंवा अशा अजून भूमिका आपल्या वाट्याला आल्या पाहिजेत.
हा करेक्ट आहे, असं नेहमीच वाटतं. कारण असं होतं ना की प्रेक्षकांना सुद्धा काहीतरी चेंज हवा असतो आणि कसं असतं ना, कलाकाराला जोपर्यंत तशी अपॉर्च्युनिटी मिळत नाही तोपर्यंत तो चेंज देणार कुठनं.
बरोबर.
मी काय माझ्या खिशातनं पैसे घालून मी काय एखादा नवीन cinema एवढा मोठा करू शकत नाही, बरोबर. मग अशा वेळेला आम्हाला वाट बघावी लागते आणि ज्या वेळेला फॉर्च्युनेटली नशिबानं अशी संधी मिळते, त्या संधीचं सोनं आपल्याला करण्यासाठी मग तितकी जास्त मेहनत घ्यावी लागते.
बरोबर.
मेहनत माझ्याकडे आहे, फक्त अपॉर्च्युनिटी हवी असते. सो मला असं वाटतं मी खूप ब्लेस्ड आहे की मला आत्ता ती अपॉर्च्युनिटी मिळाली आणि मला काम करून एक वेगळं काम करताना खूप मजा आली. म्हणजे ज्या वेळेला आमची पहिली भेट झाली त्यावेळेला मला नितीन सरांनी सांगितलं होतं की म्हणजे मला काही तुझ्यामध्ये तो पप्पू दिसत नाहीये, तर आपण एकदा चेक करूया की तो हे काय स्वप्नील सर सांगतायत म्हणून आपण म्हणजे त्याच्यासाठी विचार करतो.
हं, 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 हं. हो.
सो मी त्याच्यासाठी आलो, मी त्याच्यासाठी एक लुक टेस्ट सारखं आमचं एक झालं, ज्याच्यात आम्ही कॉस्ट्युम बिस्ट्युम करून वगैरे ते सगळं हे करून उभं करून बघितलं. एक टेक झाला. मग नितीन सर म्हणाले की नाही असं नकोच आहे मला, म्हणून मला ह्या ह्या गोष्टी अपेक्षित आहे, माझी फिल्म ह्या ह्या जॉनरची.
मग मी परत दुसरा टेक केला त्या सगळ्या गोष्टी पुसून आणि त्यांना म्हटलं मला एक 15-20 मिनिटं द्या, अर्धा तास द्या, मी तुम्हाला दाखवतो करून. मग अर्ध्या तासानंतर वगैरे मी ते सगळं पुसून नव्याने पुन्हा करून दाखवलं आणि मग ते म्हणाले हां आत्ता मला तुझ्यामध्ये दिसतोय. आणि मग आमची ती जर्नी सुरू झाली. मग सरांनी जसं जसं सांगत गेले, एक एक मॅनरिझम शोधूया, त्यांच्याबरोबर वाचनं झाली, मग थोडं असं करूया, अरे हे कॅरेक्टर असं वाटतंय, तू ही फिल्म बघ, ह्याच्यातलं असं असं लँग्वेज मला अपेक्षित आहे वगैरे, हे सगळं झालं आणि मग ते पात्र साकारत गेलं. सो मला असं वाटतं ह्याची प्रोसेससुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे आणि ती तशीच झाली आहे. म्हणजे अशी सरळ सरळ काहीच नाही झालं, ते जिलबीसारखं असं असं गोल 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 करत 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 मग एक अखंड आम्हाला एक jilabi मिळाली आणि आम्हाला कळलं अच्छा हे पात्र आहे माझं म्हणून.
अच्छा, हे पात्र. एक मला खरंच कौतुक वाटतं की बोंबीलवाडीतला तुझा एक सीन प्रचंड प्रेक्षकांना आवडतोय, तो म्हणजे मनमीत, प्रशांत सर आणि तू तिघांमध्ये जो ते काय झालंय आणि एकीकडे आता इकडे स्वप्नील सर असेल किंवा प्रसाद दादा असेल यांच्यासोबत ते कलाकार म्हणून कसं वाटतं तुला आणि त्या बोंबीलवाडीचे रिॲक्शन्स कसे आहेत?
हां. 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 हां, हां. अरे भारी आहे. म्हणजे तिकडे प्रशांत सरांबरोबर काम करत असताना प्रशांत सर हे सतत काही ना काहीतरी नवीन शोधत असतात.
आणि तो सीन तुम्ही चोपला आहे मनमीत नंतर, अरे जबरदस्त.
सो <laughs> आणि आम्हाला पण अलर्ट राहावं लागतं की अरे आत्ता काहीतरी होईल, आत्ता काहीतरी प्रशांत सर करतील आणि आपल्याला त्याच्यात रिॲक्ट व्हावं लागेल, कारण शेवटी ते रिॲक्शनची गेम आहे तो सगळा.
हो, ॲक्शन रिॲक्शन सगळं काही.
आणि इथे काम करत असताना स्वप्नील सर असतील किंवा पर्णा असेल, आमचे खूप सीन्स आहेत एकत्र. सो इकडे ना स्वप्नील सर स्वतः खूप साऱ्या गोष्टींना एक्सप्लोअर करत असतात, ते चेक करतात की अरे हे करून बघूया का, ते करून बघूया का. आणि प्रशांत सरांचं तसं नसतं, प्रशांत सर डायरेक्ट करतात. सो हा दोघांमधला फरक आहे. सो एका ठिकाणी अलर्टनेस होता आणि एका ठिकाणी एक कन्व्हर्सेशन होतं की असं करू काय प्रणव, असं हे कसं वाटतंय, म्हणजे हे इथपर्यंत ते. आणि आज स्वप्नील सर म्हटलं तरी खूप मोठे स्टार आहेत, त्यांचा अनुभव खूप जास्त आहे, पण तरी सुद्धा ते त्यांच्या को आर्टिस्टला सांगून असं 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 हे करीना हे ते सांगत होते. सेम प्रशांत दामलेंच्या बाबतीतही होतं. प्रशांत दामले सुद्धा, प्रशांत सर सुद्धा स्वतः सांगतात की मी ना असं असं करीन, तू इथे असं असं बघ हा, काहीतरी कर हा असं. सो मला असं वाटतं ही मोठे कलाकार का आहेत, कारण ते सतत काहीतरी नवीन शोधत असतात आणि आपण त्यांच्याबरोबर राहिलं ना की ॲटोमॅटिकली आपणही शोधायला लागतो काही ना काहीतरी, आणि त्यातून जे जमतं ना ते ही आहे. तुम्ही जसं प्रशांत सरांचं म्हणाल ना तसं स्वप्नील सर आणि माझे जे सीन्स याच्यामध्ये झालेत किंवा पर्णाबरोबरचे सीन्स आहेत, सो हे बघून तुम्ही डेफिनेटली म्हणाल की अरे हे तर खूपच वेगळं आहे म्हणून.
पण एक दडपण असतं का कलाकार म्हणून यांच्यासोबत?
सो खूप असतं, कारण काय होतं ना, मोठ्या आर्टिस्ट बरोबर तुम्ही काम करता, तुम्ही सेकंड टेक आपण परत माझ्यासाठी करूया असं नाही म्हणू शकत.
बरोबर बरोबर.
बऱ्याचदा स्वप्नील सरांबरोबर मी आधी कामही केलं, पण तरी पण नाही नाही एक टेक अजून करूया असं मी नाही म्हणू शकत ना. सो मला माझ्या टेकमध्ये सगळ्या गोष्टी बसवून त्या एकदाच मला डिलिव्हर करायच्या असतात, कारण ते त्यांना पण तेवढं हे नसतं, ते पण त्यांचं 100% देऊन काम करत असतात. सो मला माझं 200% तेव्हा एकाच ह्याच्यामध्ये द्यायला पाहिजे. सो ही दडपण आहे, पण मला असं वाटतं मजा जास्त आहे.
पण ही मजा असते, गिव्ह अँड टेकची खूप असते.
हा, मी एक्झॅक्टली, मजा खूप आहे, मजा जास्त आहे याच्यामध्ये.
चलो, thank you, thank you Pranav.
Thank you.
खूप खूप शुभेच्छा तुला.
Yes.
जाता जाता जो डायलॉग तुझा बोंबीलवाडीला तुमच्या तिघांमध्ये गाजतोय सध्या, तो एकदा जर का ती लाईन झाली तयार,
हां, <laughs> मी अडॉल्फ हिटलरवाला, मी खरा हिटलर आहे.
तो तिघांमधला ते तुम्ही बोलतात ना ते
हा, जयोस्तुते श्री महन मंगले तो आला ना, ही हा माझ्यावरती द येतो आणि मग मी बोलतो दन नानो नाही कादली किरेना नानू निजवडा हिटलरा.
हां,
<laughs> Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
चलो, thank you, thank you. आणि नवीन वर्षाची तुला खूप खूप शुभेच्छा.